नमस्कार. दोन तीन दिवसापासून माझी दाढ दुखत होती, त्यामुळे माझं अर्ध डोकं भयंकर दुखत होतं आणि आज थोडंसं कमी आलं होतं. आणि केस पण एक आठवड्यातून दोन वेळेस धुते मी, पण आठवड्यातून एकदाच धुतले होते. मग म्हटलं की कदाचित डोकं जड जड आले त्यामुळे दुखत असावं. मग म्हटलं आज धुवून टाकावं डोकं, म्हणजे जरा हलकं येईल डोकं, दुखायचं पण कमी होईल. मग प्रकाशला म्हटलं थोडंसं मला तेल लावून मालिश करून दे ना, माझं डोकं खूप दुखते. मग उन्हामध्ये बसून त्यांनी मस्त मालिश करून दिली. मी तर बेलाची पण थोडीशी मालिश केली. मग तुम्हाला म्हणत होत्या की माझ्या डोक्यामध्ये डॅन्ड्रफ झालाय, तर मला थोडंसं काहीतरी लावून दे, म्हणजे डोक्यातलं डॅन्ड्रफ कमी होईल. मग मी गॅलरीमध्येच हा alovera लावलेला आहे आणि मी ते निवडून व्यवस्थित कशामध्ये जास्त गर आहे ते बघून कट करून घेतलं आणि खूप खूप फ्रेश आहे तो आणि तो लावायला पाहिजे, स्किनला देखील लावायला पाहिजे. तुमच्याकडे जर का म्हणजे केस गळतात त्याच्यासाठी काहीही रेमेडी असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण माझे माझा हेअरफॉल इतका भयंकर होतोय ना विचारूच नका. कारण जास्त ते पण आहे की मी जास्त लक्ष देत नाही माझ्या केसांकडे, पण प्लीज मला काहीतरी रेमेडी असेल तर तुम्ही मला नक्की सजेस्ट करा, मी नक्की ते यूज करेल. मग त्याच्यानंतर मी alovera घरात घेऊन आले, व्यवस्थित धुतला आणि प्लेटमध्ये असा कट करून घेतला. त्याचे साईडचे जे काटे असतात ते काढून घेतले, कारण ते हाताला खूप लागतात. त्याच्यानंतर मग ते व्यवस्थित स्लाइस कट करून त्याच्यातल्या गर जो आहे त्याला फक्त मी असे कट मारले, म्हणजे ते दाबून दाबून सुद्धा लावता येतं. आपण बोटाने दाबलं की त्याच्यातून बरोबर तो गर बाहेर येतो. मग त्याच्या केसांना एकदम असं व्यवस्थित लावून दिलं आणि छान मालिश केली. मला असं ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप कंटाळा येतो. माझ्या स्वतःच्या केसांना देखील लावायला किंवा स्वतःच्या स्किनवर काही काम करायचं असलं तरीही मला खूप कंटाळा येतो, कारण ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत माझ्याकडून. केस मोठे असतात, मग ते केस गळतात, आधीच ऑलरेडी खूप गळतात ते, आणि त्याच्यामध्ये असं काही लावायचं म्हणलं की ते पूर्ण हाताला चिटकून राहतात आणि पूर्ण मेसी मेसी होतं सगळं, परत ते साफ करा. त्याच्यामुळे मी हे गोष्टी करतच नाही शक्यतो, फक्त तेल लावते केसांना आणि धुवून टाकते. त्याच्यानंतर मग खूप दिवसाचं माझं फ्रीज आणि kitchen खालचा एरिया क्लीन करायचं राहिलं होतं, मग तेच म्हटलं आज करून घ्यावं. तसं पण केसांना एक दहा पंधरा मिनिटं तरी ऑइलिंग राहिली पाहिजे म्हणून म्हटलं तोपर्यंत काम होऊन जाईल माझं, एवढं खालचा एरिया क्लीन करून होऊन जाईल पाणी वगैरे गरम होईपर्यंत. मग मी kitchen खालचं सगळं सामान काढून घेतलं व्यवस्थित आणि तिथं जाळ्या वगैरे झाल्या होत्या त्या व्यवस्थित झाडून घेतल्या, कारण खूप दिवसाचं बाकी होतं ते. आणि रोजची धूळ घरामध्ये इतकी धूळ येते, कारण रोडच्या कडेला घर आहे त्यामुळं, आणि त्याच्यामुळे ते खूपच खराब होतं. आणि त्यातमध्ये लक्ष नाही दिलं, एक महिनाभर जरी लक्ष नाही दिलं ना ते लगेच धूळ धूळ दिसायला लागते, असं वाटतं किती दिवसाचं ते क्लीन केलेलं नाही. मग व्यवस्थित सगळं झाडून घेतलं, कचरा वगैरे भरून घेतला आणि त्याच्यानंतर लिक्विडनी घासून घेतलं मी व्यवस्थित. घासून घेऊन ते लाकडाचं असल्यामुळे मी तिथे काही पाणी मारलं नाही किंवा धुवून घेतलं नाही, मी फक्त ओलं फडकं करून ते व्यवस्थित पुसून घेतलं. मी तिथले भांडे वगैरे ऑलरेडी घासून ठेवले होते सुकण्यासाठी, कारण ओले भांडे परत लावता येणार नाही तिथं म्हणून. मग फडक्याने वगैरे क्लीन करून पुसून घेतलं व्यवस्थित सगळ्या फरशा साईडच्या वगैरे, आणि भांडे धुतलेले मांडून ठेवले तिथं व्यवस्थित सगळं.
आणि त्याच्यानंतर मग खालचा एरिया क्लीन करत होते. तेलाचा डब्बा आहे आणि खाली ते kitchen खाली इतकं चिकट झालं होतं, कारण तेल वगैरे पडतं ना, त्यामुळे मग गॅस गॅस टाकी ठेवतात त्या साईडला पण जाळ्या वगैरे तयार होतात. कारण मला गॅस टाकी एक दोन तीन महिने जाते तर मी पटकन ते काढत नाही, त्याच्यामुळे ते तर लक्ष राहत नाही आणि दुसरे आले की लगेच लावून देते, त्यामुळे लक्ष राहत नाही. मग त्याच्यानंतर नाश्त्याचे आणि चहाचे भांडे पडले होते ते पण साफ करून घेतले सगळे व्यवस्थित. एक मांडणी, कडप्पाची मांडणी आहे माझ्याकडे, त्याच्यावरचे डबे सगळे घासायला काढले होते, स्टीलचे प्लास्टिकचे जे काही असेल ते सगळे काढले होते. आणि हे असा पसारा झाला की मला टेन्शन यायला लागतं जास्त, म्हणून मी हे सगळे कामं स्किप करत असते. पण आज मी हे सगळं करून घेतलं व्यवस्थित, सगळे प्लास्टिकचे हे डबे घासून घेतले, परत सुकवून त्याच्यामध्ये सामान वगैरे भरून ठेवलं. हे सगळं आवरून झाल्यानंतर मी आमच्या दोघांसाठी जेवण वगैरे बनवलं, मग जेवण केलं आणि आराम केला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.